हाय, हॅलो, नमस्कार. तर मी सोनाली, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कशा आहात? मस्त मजेत ना? तर आज बनवलेला आहे मी कोळंबी भात आणि कोळंबीचा रस्सा. हे पहा, खूप सुंदर लागतो कोळंबीचा भात. कोळंबीची बिर्याणी वेगळी आणि कोळंबीचा भात वेगळा. त्याला प्रॉन्स बिर्याणी किंवा प्रॉन्स रस्साही म्हणतात किंवा प्रॉन्स राईसही म्हणतात. तर आज आपण बनवलेला आहे कोळंबी भात. त्यासाठी इथे आणलेली आहे छानपैकी अशी कोळंबी आणली होती आणि ती मस्तपैकी अशी धुवून घ्यायची आहे आपल्याला. एक 2 ते 3 पाण्यामध्ये छानपैकी अशी धुवून त्यातले जे काळे धागे असतात तेही आपल्याला काढायचे आहेत. हे पहा, तर इथे पहा कोळंबी आपली छानपैकी अशी स्वच्छ करून झालेली आहे. तर आता आपल्याला जेवढा आपल्याला कोळंबीचा भात बनवायचा आहे तेवढीच आपल्याला कोळंबी घेऊन ती मॅरिनेट करून ठेवायची आहे. तर त्यासाठी इथे बघा अद्रक, लसूण, कोथिंबीर, 1 ते 2 हिरवी मिरची आणि 1 ते 2-3 लसूणच्या पाकळ्या याची पेस्ट करून छानपैकी ते आपल्याला मिक्स करायचं आहे. तर त्यात अजून ॲड करायचं आहे तर आपल्याला हळद, लाल तिखट, थोडासा घरी बनवलेला मसाला, लिंबू, चवीनुसार मीठ आणि बिर्याणी मसाला किंवा मग कोळंबी भात मसाला हे आपल्याला छानपैकी मिक्स करून एक 15 ते 20 मिनिटांसाठी आपल्याला ते झाकून ठेवायचं आहे. हे पहा, तर छानपैकी आता इथे मिक्स करून झालेलं आहे आपलं. आणि आता आपण ते झाकून ठेवणार आहोत. आता यात थोडंसं तेलही ॲड करायचं आहे, कारण जेव्हा मसाले आपण मॅरिनेट करण्यासाठी कोळंबीला लावतो तेव्हा ते पाण्यामध्ये एवढे चिकटपणा नसतो, त्यामुळे थोडंसं तेल टाकलं ना की ते मसाले छानपैकी असे कोळंबीला लागून राहतात आणि ते मस्त अशा आतमध्ये मुरतात, त्या कोळंबीमध्ये आतमध्येपर्यंत ते जातात. त्यामुळे थोडंसं तेल टाकून ते आपल्याला छानपैकी एकजीव करून साईडला ठेवून द्यायचं आहे. तर इथे करणार आहे मी मसाला, म्हणजे मसाला म्हणजेच वाटण करणार आहे. तर त्यासाठी बघा इथे कांदा अगोदर भाजून घेतला होता आणि त्यातच मी नंतर खोबरं टाकलेलं आहे, तेही किसून टाकलेलं आहे. जर तुम्ही किसून जर खोबरं वापरलं तर भाजीला खूप छान चव येते आणि खूप छान मस्त लागते. तर तिथे मी कांदा, खोबरं, लसूण, अद्रक, थोडेसे आपल्याला धने आणि जिरा पण टाकायचा आहे यात. तर एक छानपैकी असं भाजून आपल्याला याची पेस्ट तयार करायची आहे. तर आता हे आपलं वाटण छानपैकी भाजून झालेलं आहे आणि आपण त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. एका बाजूला कढई गरम करण्यासाठी ठेवली होती. तर आता कोळंबी मसाला करायचा आहे, कोळंबी करी करायची, कोळंबी रस्सा करायचा आहे. तर त्यासाठी थोडंसं तेल हे जास्त लागतं, म्हणून मी आता कढईमध्ये एक 3 ते 4 पळी तेल घेतलेलं आहे. त्यात टाकलेला आहे आपण जो मसाला वाटलेला आहे ते वाटण टाकलेलं आहे पहा. आणि जेवढा आपल्याला रस्सा बनवायचा आहे ना त्या अंदाजानुसारच आपल्याला याच्यामध्ये वाटण मिक्स करायचं आहे.
तर हे पहा, आणि छानपैकी हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तेल सुटस्तोपर्यंत आपल्याला हा मसाला आहे जो परतायचा आहे. जर तुम्ही मसाला छानपैकी असा परतला तर भाजीचं टेक्स्चरही छान लागतं आणि चवीला तर खूप सुंदर लागते. तर यात टाकले आहे सुके मसाले, हळद, लाल तिखट, घरी बनवलेला काळा मसाला आणि कोळंबीचा रस्सा मसाला टाकलेला आहे पहा, आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. हे बघा किती छान आणि सुंदर कलर आलेला आहे. आणि हे मसाला आपल्याला तेल सुटेस्तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता मसाला आपला छानपैकी परतलेला आहे. आता यात टाकणार आपण कोळंबी म्हणजेच प्रॉन्स. तर प्रॉन्स टाकल्यानंतर हे आपल्याला एक 2 ते 3 मिनटं ते परतून घ्यायचं आहे की जेणेकरून ह्या मसाला आणि ते प्रॉन्स एकजीव होतील आणि छानपैकी ते फ्राय होतील किंवा मग परतले जातील. आता हे छानपैकी परतून झालेलं आहे आणि आता आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे, गार पाणी टाकायचं नाही. तुम्ही कुठलीही नॉनव्हेजची भाजी बनवताना जर तुम्ही गार पाणी टाकलं तर ते भाजीला थोडीशी वेगळी चव येते आणि जर गरम पाणी करून टाकलं तर भाजी खरंच खूप छान आणि टेस्ट लागते. आता आपल्या इथं जेवढी क्वांटिटी भाजीची हवी तेवढंच आपल्याला पाणी यात ॲड करायचं आहे. हे बघा किती सुंदर कलर दिसतोय, वास पण खूप छान येतोय. आता यात वरनं टाकलेला आहे थोडासा मी कोळंबीचा मसाला टाकलेला आहे, प्रॉन्स मसाला, आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर आता हे आपल्याला एक 10 ते 12 मिनटं आपल्याला छानपैकी उकळून आणि शिजवून घ्यायचं आहे. तर ते मी आता एका बाजूला ठेवले, हे पाहिजे तुम्ही पाहू शकता. आणि आता मी तयारी करते ती कोळंबी भाताची. तर कोळंबी भातासाठी लागणार आहे आपल्याला, तर सर्वात प्रथम मी एक पातेलं गरम करायला ठेवलं आहे आणि त्यात बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे, तो छानपैकी आपल्याला असा परतून घ्यायचा आहे. त्यातच टाकलेला आहे थोडेसे खडा मसाला टाकलेला आहे, 2 विलायची, 2-3 लवंग, 2-3 आपले काळे मिरे आणि एक दालचिनीचा तुकडा. एवढे खडे मसाले टाकून आपल्याला कांदा आणि ते खडे मसाले तेलामध्ये छानपैकी असे परतून घ्यायचे आहेत. एका बाजूला आपला कोळंबीचा रस्साही छानपैकी उकळतोय आणि आता आपण एका बाजूला कोळंबीचा भात तयार करणार आहोत.
कोळंबीची बिर्याणी ही वेगळी असते आणि कोळंबीचा भात हा वेगळा असतो. कोळंबीचा भात हा थोडासा चिकट असतो, पण तो खायलाही खूप छान आणि खूप टेस्टी लागतो. तर हा भात बनवताना मी वापरलेला आहे इंद्रायणी तांदूळ वापरलेला आहे. जो प्युअर इंद्रायणी आहे तो तांदूळ वापरलेला आहे. त्याचाच इंद्रायणी भाताचा जो कोळंबी भात बनवतो तो खूप छान टेस्टला येतो आणि वासही खूप छान येतो. तर इथे टाकलेला आहे जो वाटण केलेला जो मसाला होता तोच इथे टाकलेला आहे थोडासा मी, तोही छानपैकी आपल्याला यात परतून घ्यायचा आहे. आता यातला कांदा हा छानपैकी परतला होता, त्यावरच टाकलेला आहे मी वाटण टाकलेलं आहे. आता कांदा आणि हा मसाला परतल्यानंतर यात टाकणार आहोत आपण उभे चिरलेले टोमॅटो टाकणार आहोत. आता टोमॅटोही छानपैकी असे परतून घ्यायचेत आपल्याला. टोमॅटो परतून झाल्यानंतर यात टाकायचे आपल्याला सुके मसाले, म्हणजेच हळद, लाल तिखट, गरम मसाला, घरी बनवलेला काळा मसाला आणि थोडासा कोळंबीचा जो भाताचा जो मसाला आहे तो टाकायचा आहे आपल्याला. हे पहा, किंवा मग तुम्ही बिर्याणी kolambibiryani, prawns बिर्याणीचा मसाला टाकला तरीही चालेल. हे पहा, आता हे छानपैकी आपल्याला तेल सुटसपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि आता आपण यात टाकणार आहोत मॅरिनेट केलेली कोळंबी किंवा मग प्रॉन्स. असा जर भात केला ना खरंच खूप छान आणि खूप टेस्टी लागते, मुलंही खूप आवडीने खातात. आणि बिर्याणीपेक्षा हा कोळंबी भात आहे ना तो टेस्टला खरंच छान लागतो. तुम्हीही नक्की करून बघा, मुलांना खूप आवडेल. तर आता एक छानपैकी आपला हा जे आपण कोळंबी टाकली होती ते छानपैकी अशी परतून झालेली आहे. आणि जेव्हा परतताना हे आपल्या पातेलं खाली लागू नये म्हणून ते आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे, कारण जेणेकरून ते खाली लागू नये म्हणून. आता हे परतून झालेलं आहे आणि यात टाकलेला आहे आता तांदूळ. हा 1 ते 2 ते 3 पाण्याने स्वच्छपैकी धुवून घेतलेला आहे आणि हा इंद्रायणी तांदूळ आहे.
तर हे छानपैकी परतून झाल्यानंतर आपल्याला ॲड करायचं आहे पाणी ॲड करायचं आहे. आणि पाणी एवढं ॲड करायचं की आपला जो डेलीचा जो भात असतो त्या पद्धतीनेच आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. काहींना सुट्टा भात आवडतो तर काहींना चिकट भात आवडतो, पण हा जो कोळंबी भात आहे थोडासा चिकटच छान लागतो, त्याच्यामुळे थोडंसं पाणी जास्त ॲड करायचं आहे, जास्तही नाही ॲड करायचं, नॉर्मल पाणी आपल्याला ॲड करायचं आहे त्याच्यामध्ये. तर हे पाणी मी छानपैकी इथं पाणी वगैरे सगळं ॲड करून झालेलं आहे. हे पहा, हे सगळं मिक्स करायचं आहे आपल्याला की जेणेकरून कोळंबी भात आणि जे आपण त्याच्यामध्ये मसाला वगैरे टाकला आहे ते सगळं एकजीव होईल या पद्धतीनं. आता यात टाकणार आपण बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 1 चमचा तूप ॲड करायचं आहे की जेणेकरून हा भात चिकट होऊ नये, थोडासा आपल्याला त्याचा चिकटपणा येईल ना, त्यासाठी आपल्याला हा थोडासा भात याच्यात आपल्याला ॲड करायचा आहे तूप. आणि तुपाचा वासही खूप छान येतो आणि टेस्टलाही खूप सुंदर लागतो हा इंद्रायणी भातात. जर तुम्ही तूप टाकून जर हा भात केला तर खरंच खूप छान लागतो. आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि हा भात आता झाकून ठेवून आपल्याला तो छानपैकी असं मंद आचेवरती शिजवून घ्यायचा आहे. आता आपण यावर झाकण ठेवून एक 10 ते 12 मिनिटात आपण हा भात शिजवून घेतलेला आहे, पाहू शकता. आणि भात आपला छानपैकी असा शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता. खूप छान टेक्स्चर आले, कोळंबी खूप मस्त शिजलेली आहे, टेस्टलाही खूप छान झालेला आहे. तर आता आपला कोळंबी भात आणि कोळंबीचा रस्सा तयार झालेला आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching. Bye bye.